आज मराठीच नाही तर हिंदीतही स्वतःचं वेगळं स्थान निर्माण करणारी अभिनेत्री म्हणजे Usha Nadkarni. पडद्यावर खाष्ट खलनायिका साकारणाऱ्या उषाताई खऱ्या आयुष्यात अत्यंत प्रेमळ आहेत आणि म्हणूनच आज वयाच्या 80व्या वर्षीही त्या सातत्यानं काम करतायत. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, पण 40हून अधिक वर्ष मनोरंजन क्षेत्रात काम करणाऱ्या या अभिनेत्रीने वयाच्या 70व्या वर्षी स्वतःचं घर घेतलं. होय, या घरामागेही त्यांचा मोठा संघर्ष आहे. तेव्हा पाहूया उषाताईंच्या हक्काच्या घराची गोष्ट. मुंबईत काम करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचं स्वप्न असतं की आपलं घर असावं. हल्ली तर कर्ज काढून का होईना पण लोक मुंबईत हक्काचं घर घेतात. असंच स्वप्न पाहिलं होतं Usha Nadkarni यांनी, जे आयुष्याच्या उत्तरार्धात पूर्ण केलं. त्यांच्या घरांविषयी सांगायचं झालं तर त्यांचं बालपण मुंबईच्या नाना चौकातलं. 10 बाय 10च्या खोलीत आई वडील आणि भावंड राहायचे. पुढे जागा कमी पडू लागली म्हणून हे कलबाग कुटुंब स्लेटर रोडला राहायला गेलं. उषा कलबाग जेव्हा लग्न करून नाडकर्णी झाल्या तेव्हा त्या ताडदेवच्या तालमक्कीवाडीत आल्या. तिथे काही काळ मुक्काम झाल्यावर मग हे नाडकर्णी कुटुंब वाकोल्यात आलं. पण वाकोल्यात त्या अत्यंत झोपडपट्टी वजा वस्तीत राहायच्या. त्या अनेक मुलाखतीत सांगतात की मी अतिशय थर्ड क्लास आणि फटीचर वस्तीत राहिले. मी तिथे का राहते हा मलाही प्रश्न पडायचा. मी बँकेत काम करूनही मुंबईत चांगलं घर घेण्याइतके पैसे माझ्याकडे कधी जमलेच नाहीत. वाकोल्यात मी माझं आयुष्य काढलं, पण कधीच कुणाला घरी बोलावलं नाही. अनेक कलाकार विचारायचे, आऊ तू आम्हाला घरी का बोलवत नाहीस? पण मलाच त्यांना बोलवायची लाज वाटायची. एखाद्या शूटला, चित्रपटाच्या पार्टीला जाण्यासाठी सेटवरून जेव्हा गाडी यायची तेव्हा ती मी कधीच घराजवळ बोलवली नाही. ती गाडी मी कायमच मेन रोडवर उभी करायला सांगायचे. आयुष्याची 40 वर्ष मी तशा घरात राहिले. अनेकांनी त्यांना कर्ज काढून घर घेण्याचा सल्ला दिला, पण त्यांनी कधीही कर्ज काढलं नाही. त्या म्हणतात, कर्जबाजारी होऊन घर घेणं मला पटत नाही. उद्या कर्ज घेतलं आणि मलाच काही झालं तर कोण फेडणार ते कर्ज? शिवाय कर्जाचं ओझं डोक्यावर असलं की मला झोप येत नाही. म्हणून त्यांनी घर घेणं टाळलं. शासनाच्या कलाकार कोट्यातून देखील घर मिळवण्यासाठी त्यांनी अनेक प्रयत्न केले, पण त्यालाही यश मिळालं नाही. पण मी स्वतःचं घर घेईनच अशी जिद्द त्यांच्या मनात होती. त्यामुळे त्या दिवस रात्र मेहनत घेत राहिल्या. 25 वर्ष बँकेची नोकरी करून त्यांनी अभिनय केला, अहोरात्र मेहनत घेतली आणि ही सगळी जमापुंजी त्यांनी स्वतःच्या हक्काच्या घरासाठी लावली. अखेर त्यांना मनासारखं घर मिळालं आणि 2017मध्ये वयाच्या 70व्या वर्षी त्यांनी गोरेगावात एक छान घर घेतलं. उषाताई म्हणतात, मी कधीही कुणापुढे हात पसरले नाही. जे केलं ते स्वतःच्या हिमतीवर. माझं स्वप्न मी पूर्ण केलं आणि स्वतःच्या घरात आज मी आनंदाने राहते. उषाताईंच्या घराची खास गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि सिनेविश्वातील ताज्या अपडेटसाठी पाहत रहा Rajshri Marathi.